सर्वांनी दोन्ही हात उंच करून घोषणा द्यायच्या. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आजच्या या अत्यंत आनंदमय अशा आपल्या सर्वांच्या लोकप्रिय अशा ताई आशाताईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण इथे जमलात. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा किती जणांना द्यायच्या? जरा हात वरती करा.
सगळ्यांना द्यायचे, सगळ्यांना द्यायचे.
हे पाठी पण बघणं गरजेचं आहे ना, नाहीतर असं म्हणतात तुम लढो हम कपडा संभालते. त्यामुळे समोर पाठी सर्वांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. तर ताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा काय दिल्या पाहिजेत जरा जोरात ओरडून सांगा. मला ऐकायला कमी येतं. हा कान नाही.
आशाताई बुचके आप आगे बढ़ो, आशाताई बुचके आप आगे बढ़ो, जय श्रीराम.
खरं तर त्या तुम्हाला मला विचारतच नाहीत आगे बढायला. तुम्हाला त्यांना काय करायला पाहिजे, त्यांना वाढदिवसाची काय भेट दिली पाहिजे ते जरा मला सांगितलं तर बरं आहे.
ताईंना आमदार करायचं आम्हाला.
तुम्हाला करायचं आहे, अजून किती जणांना करायचं आहे? मग असं तर सांगा, लाजता कशाला मला ते कळलं नाही. ताई बघा, एवढ्या जणांना करायचं आहे, आता मी कशाला कमी पडू? खरं तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला पार्टीने याच्यासाठीच पाठवलं. मी या अगोदर कधीच पार्टीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या जिल्ह्यात आलो नाही.
किंवा या तालुक्यातही आलो नाही. मला पहिल्यांदाच आग्रहाचं आमंत्रण फोनवरती सांगितलं गेलं की रवी तुला त्या ठिकाणी जायचं आहे. आता मला जायचं होतं ट्रेननी उदगीरला, पण बोललो इथे पोचलं तर पाहिजे. मग मी कसाही धडपड करत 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 पोचलो. आता माझी इथे येण्याची जी मनीषा आहे, मी ज्या कारणासाठी आलो आहे ते तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आता ते पूर्ण करणं जे आहे ना, हे सगळं सगळं तुमच्याच हातात आहे. आणि हे करण्यासाठी व्यासपीठावरील सर्वजण आणि गावागावामधील असणारा प्रत्येक जण, मला थोडंसंच राजकारण कळतं, पण मी तुम्हाला सांगतो, ज्या मातीतून आशाताई आलं ना, माझा जन्मसुद्धा आहे ना त्याच मातीतला आहे. ज्या ईशान्य मुंबई मतदारसंघातून आशाताई तिथून जयंतीबेन यांच्याबरोबर काम करणाऱ्या कार्यकर्ता म्हणून काम करायच्या, त्या ठिकाणी मी शाळेत असताना संघाचा स्वयंसेवक म्हणून शाळेतल्या सगळ्या विद्यार्थ्यांना, आता काही स्लिप लिहिणं आहे ना, आता लिहायची वेळ येत नाही, त्यावेळेला मी स्लिप लिहायचो. सगळी दोन हजार मुलं एकत्र करायचो आणि ही सगळे या सगळ्या स्लिप लिहायचं काम मला द्यायचे. अक्षर थोडंसं चांगलं होतं, त्यामुळे सगळीजणं तारीफ करायची, तुझं अक्षर फार छान आहे, फार छान आहे, आणि मग आम्हाला ते लिहायला सांगायचे. आणि त्यानंतरच्या काळामध्ये प्रमोदजींनी असं सांगितलं की रवी, तू आता भारतीय जनता पार्टीचं काम करायला सुरू कर. प्रमोदजींनी सांगितलं आणि मी कामाला सुरुवात केली. ज्या दिवशी कामाला सुरुवात केली तेव्हापासून एकच गोष्ट लक्षात ठेवली होती की भारतीय जनता पार्टी ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पक्षाला आणि संघटनेला ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणीच जाऊन काम करेल. आणि मग त्या ठिकाणी काम करण्याची संधी पार्टीने वेळच्या वेळी दिली. आणि मला सांगायला आनंद होतो की आदरणीय देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना की आज सर्व ठिकाणी तुम्ही पाहता एक कार्यकर्ता आणि कार्यकर्त्याला नेता बनवण्याची जी क्षमता आहे ही फक्त ना फक्त देवेंद्र फडणवीस यांच्या व्यतिरिक्त कोणाकडेच नाही. त्यामुळे आशाताई तुम्ही चिंताच करू नका.
देवेंद्रजींनी ठरवलंय याचा अर्थ त्या सर्व गोष्टी सुरळीत होतील. तुम्हाला तर माहीत आहे, दोन हजार एकोणीसला शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीमध्ये आम्ही निवडणुका लढलो आणि निवडणुका लढल्यानंतर स्पष्ट बहुमत मिळूनही आम्ही सत्तेपासून थोडेसे लांब गेलो. परंतु तेव्हाही आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण अतिशय ताकदीने संघर्ष करत राहिलो. संपूर्ण महाराष्ट्राने नाही तर देशाने पाहिलं. देवेंद्रजींनी केलेला संघर्षही पाहिला आणि देवेंद्रजींनी ज्यांनी आमच्याशी जे चुकीचं काम केलं त्यांची झालेली दशाही तुम्ही आम्ही सर्वजण आज पाहत आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुमच्या आमच्या समोर आहेत. हे करत असताना जे जे आवश्यक आहे ते राजकारणामध्ये चढ उतार हे नेहमीच असतात, परंतु राजकारणामधले चढ उतार हे कधीही देवेंद्रजींनी त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये अंतर ठेवलं नाही. कार्यकर्ता आणि कार्यकर्त्यासाठी ते झटत राहिले, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. आणि म्हणूनच आज तुम्ही पाहता संपूर्ण महाराष्ट्र एक वेगळ्या दिशेला जाताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतो आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून मला काम करण्याची संधी मिळाली. ही सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम करत असताना या प्रभागामध्ये किंवा या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर अनेक विषय मी मार्गी लावण्याचा प्रयत्न केला, परंतु या भागामध्ये एडीबीच्या माध्यमातून, एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या माध्यमातून सुद्धा एक मोठा रस्ता Junnar हापूसबाग ते बोरी निमगाव या रस्त्याला सुद्धा मंजुरी देण्याचं काम झालंय. जवळजवळ सातशे कोटीपेक्षा जास्त निधी या भागांमध्ये देण्याचं काम झालं.
मी सहजपणे सार्वजनिक विभागाच्या म्हणजे अधिकाऱ्यांना विचारलं की इथे कोणतं महत्त्वाचं काम केलं गेलं, तर त्यांनी मला सांगितलं की Junnar मध्ये किंवा या सर्व भागांमध्ये कोल्हे मळा ज्या ठिकाणी आहे, या कोल्हे मळ्यामध्ये गेली अनेक वर्ष रखडलेला जो रस्ता होता, या रस्त्याला भूसंपादनासाठी आणि कामासाठी रस्त्याचा जो निधी आवश्यक होता पंचवीस कोटी रुपये हा देण्याचं काम झालं. पुढचा झाला रस्ता, पाठचा झाला नव्हता आणि मधलंच सगळं सगळं बाकी होतं. ताईंनी मला त्या रस्त्याने सुद्धा नेलं. ताई हुशार आहेत, हाच तो रस्ता आहे म्हणून दाखवला. आता गाडीतूनच दाखवला, नशीब मला चालत तिथून नेलं नाही, कारण रस्त्याची दुरावस्था ती होती ती मी स्वतः पाहिली. या सर्व विषयाच्या व्यतिरिक्त Junnar मधलं असणारं प्रशासकीय इमारत याला सुद्धा जवळजवळ सदोतीस कोटी रुपये हे देण्याचं काम झालं. अनेक विषय मार्गस्थ करण्याचं काम सार्वजनिक विभागाच्या माध्यमातून केलं गेलं. राजकारणामध्ये काय होईल आणि काय नाही मला माहीत नाही, परंतु दोन हजार चोवीस हे तुम्हा आम्हा सर्वांसाठी अत्यंत महत्वाचं आहे. दोन हजार चोवीस हे तुम्हा आम्हासाठी यासाठी महत्वाचं आहे की आपल्या सर्वांना माहीत आहे की लोकसभेच्या निवडणुका दोन हजार चोवीस लाच होणार आहेत, विधानसभेच्या निवडणुका सुद्धा दोन हजार चोवीस लाच होणार आहेत. संपूर्ण देशामध्ये आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये द्विधा मनस्थिती आहे. या द्विधा मनस्थितीमध्ये असणारा सर्व कार्यकर्ता आणि या कार्यकर्त्याने कोणत्या दिशेने जायला हवं, तर लक्ष बघून चालणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि लक्ष एवढं सोपं आहे की तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये सशक्त भारत बनवण्याची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेच्या दिशेने जायचं आहे. आणि जर सशक्त भारत जर तुम्हाला आम्हाला सर्वांना जर बनवायचा असेल तर सशक्त भाजपा करणं याच्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. आणि मग त्यासाठी काय करावं लागतं, तर तुम्हाला आम्हाला सर्वांना एका विचाराने चालण्याची गरज आहे.
तुम्हाला आम्हाला सर्वांना त्याच दिशेने जाण्याची गरज आहे. प्रत्येक गावातील असणाऱ्या सरपंचाला एकदा कधीतरी त्यांनी विचार करण्याची गरज आहे की दोन हजार चौदाच्या अगोदरचा काळ आठवला पाहिजे. हा दोन हजार चौदाच्या अगोदरचा काळ काय होता? पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पंतप्रधान होण्याच्या अगोदरचा काळ काय होता? गावामध्ये गावामध्ये कोणतंही काम करायचं जर असेल तर तुटपुंजा निधी हे गावाचं चित्र होतं. परंतु पंतप्रधान झाल्या झाल्या नरेंद्र मोदीजींनी काय केलं तर नरेंद्र मोदीजींनी चौदा वित्त आयोगाचे पैसे हे डायरेक्ट मध्ये कोणीही दलाल नाही, कोणी अधिकारी नाही, डायरेक्ट पैसे जे आहेत ते डायरेक्ट पैसे हे त्या ग्रामपंचायतीला द्यायला सुरुवात झाली. आज सक्षमपणे या ग्रामपंचायतीमध्ये जो निधी जायला सुरुवात झाली, हा निधी सबका साथ सबका विकास या एकमेव धोरणाखातर, मग ती ग्रामपंचायत कोणाची होती, कोणत्या पक्षाची होती याकडे न बघता सरसकट सर्व ग्रामपंचायतीला पैसे देण्याचं काम झालं. हे तुम्ही आम्ही सर्वजण जाणता. करोनाचा काळ तुम्हाला आम्हाला सर्वांना माहित आहे. ताईंनी तर या करोनाच्या काळामध्ये तुम्हा सर्वांसाठी जे केलं ते तर तुम्हाला सर्वांना माहित आहे. परंतु नरेंद्र मोदीजींनी काय केलं, या देशाचा पंतप्रधान म्हणून त्यांनी काय केलं, या देशाचा कुटुंब प्रमुख म्हणून काय केलं, हेही लक्षात ठेवण्याची गरज आहे. हाच देश आणि विदेशाची असणारी जगाची परिस्थिती लक्षात घ्या. आपण सर्वजण त्यावेळेला टीव्हीवरती पाहायचो, बाजूचा असणारा देश पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, चीन असेल, श्रीलंका असेल, या सर्व देशांमध्ये करोनामुळे भूकमारी, लोकांना खायला अन्न नव्हतं. परंतु आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी फक्त देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, मग आशाताईपासून प्रत्येकाला, इथल्या असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याने तुमच्याकडे काय आहे ते लोकांपर्यंत पोहोचवा. सरकारकडे काय आहे, सरकार मायबाप म्हणून काय करू शकतं, आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये जवळजवळ ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य, एकही व्यक्ती भुकेविना राहू शकला नाही. प्रत्येकाला त्याच्या पोटाला लागणारी पोटाची खळगी भरण्यासाठी या पंतप्रधानांनी त्याला घरपोच धान्य पोचवलं. एवढ्यावरतीच थांबले नाही. पूर्ण देशाची असणारी परिस्थिती लक्षात घेता आरोग्याची व्यवस्था चांगली नव्हती. आपल्याला सर्वांना माहीत आहे, मास्क, पीपीई किट या सगळ्या गोष्टी याचं निर्माण केलं. तुम्ही आम्ही सर्वजण जो श्वास घेतोय, तुम्ही आम्ही सर्वजण जे आज जीवन जगतोय, हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी या देशामध्ये जर लस निर्माणच केली नसती आणि निर्माण केलेली लस ही या देशातील प्रत्येक गरीबातल्या गरीबाला आणि श्रीमंताला मोफत दिली नसती तर आज काय परिस्थिती असती? तुम्ही आम्ही सर्वजण आज आशाताईंचा वाढदिवस सुद्धा साजरा करू शकलो नसतो. हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे तुमच्या आमच्या सर्वांमध्ये एक गोष्ट लक्षात असली पाहिजे की पूर्वीचा पन्नास वर्षाचा काळ आठवला पाहिजे. संरक्षणाच्या बाबतीमध्ये, सुरक्षितेच्या बाबतीमध्ये देशाची परिस्थिती काय होती? आपल्या सर्व सीमा, या देशाच्या सीमा असुरक्षित होत्या. कारण काय होती हे सर्वांना माहीत आहे. परंतु या देशाच्या पंतप्रधानांनी पहिल्यांदा पंतप्रधान झाल्या झाल्या या देशाच्या सीमा सुरक्षित कशा होतील, पर्रिकरांसारखं नेतृत्व हे गोव्यातून उचललं आणि त्यांनी पहिल्यांदा त्यांना केंद्रात घेऊन गेले. यंत्र सामुग्री, युद्धासाठी लागणाऱ्या सर्व व्यवस्था, त्यासाठी स्पेशल बजेट तयार करण्याचा व्यवस्था केली. पूर्वीच्या देशामध्ये काय होत होतं हेही आपल्याला माहीत आहे. पूर्वी या सर्व गोष्टीमध्ये भ्रष्टाचार होत होता, देशाच्या सीमा असुरक्षित होत्या, आपल्या सैन्याला नेहमीच नामुष्कीला सामोरं जावं लागत होतं. परंतु आज परिस्थिती बदलली आहे. देशाकडे कोणीही वाकड्या नजरेने पाहत नाही. चीन सारखा देश सुद्धा आज आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहत नाही. याचं कारणच एक आहे की सक्षम नेतृत्व आज देशाला मिळालं आहे.
आणि हे नेतृत्व तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये सुद्धा दोन हजार चोवीसच्या या लोकसभेसाठी चारशे पारचा जो नारा दिलाय त्यामध्ये हा सुद्धा एक लोकसभेचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना एनडीएचा उमेदवार जिंकून आणायचा आहे आणि त्यासाठी काम करायचं आहे. आणि साहजिकचपणे देवेंद्रजींनी नेहमी सांगण्याचा प्रयत्न केला की सक्षम नेतृत्व हे पुढे आलं पाहिजे आणि मग ते लोकसभेत असो किंवा विधानसभेत असो. आदरणीय पंतप्रधानांनी तर आता कायदाच करून टाकलाय, आशाताई तुमच्यासाठीच केलाय असं वाटतं, कायदाच करून टाकलाय की लोकसभा असो किंवा विधानसभा असो सर्व ठिकाणी महिलांना आरक्षण हे देण्याचं काम झालं. त्यामुळे तुमच्यासारखं सक्षम व्यक्तिमत्व महिलांमधलं हे दुसरं कुठेतरी आम्हाला तर शोधणं थोडंसं कठीण आहे. त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना आदरणीय पंतप्रधानांचा सन्मान करण्याची एक पुन्हा एकदा संधी आहे. या दोन्ही गोष्टी तुम्हाला आम्हाला सर्वांना सिद्ध करणं अत्यंत गरजेचं आहे. आशाताईंनी काय केलं याचं उदाहरण म्हणजे काय, तर गेली अनेक वर्ष त्या वेगवेगळ्या जिल्हा परिषदेमध्ये वेगवेगळ्या जिल्हा परिषदेमध्ये त्या निवडून येतात. अनेक जण ते सांगण्याचा प्रयत्न करतायत. याचा अर्थ काय, तर त्या त्या ठिकाणची असणारी लोकप्रियता हीच त्यांना त्या ठिकाणी निवडून देते. थोड्याशा आम्ही आमच्या व्याप्ती वाढवल्या पाहिजे. आम्ही ग्रामीण भागाबरोबर शहरी भागाकडे पण या सगळ्या गोष्टीचा प्रचार आणि प्रसार करण्याची गरज आहे. पंतप्रधानांनी, नरेंद्र मोदींच्या सरकारने व आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा यांच्या नेतृत्वातल्या सरकारने अनेक अशा विषयाला खऱ्या अर्थाने सुरुवात केलेली आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांना त्या दिशेने जाणं ही काळाची गरज आहे. भारतीय जनता पार्टीच्या इथल्या कार्यकर्त्यांना मी एवढीच विनंती करणार आहे, पंतप्रधानांनी एक जिंकण्याचं एक सोपंसं असं गणित तुम्हाला आम्हाला सर्वांना सांगितलं आहे. डिजिटल इंडिया या माध्यमातून तुम्हाला आम्हाला सर्वांना सहजपणे सहजपणे निवडणुका जिंकता येऊ शकतात. मग ती छोटीशी ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आमदारकी असेल किंवा खासदारकी असेल. काय आहे ते गणित? तर तुमच्या हातामधील असणारा जो मोबाईल आहे ना, हा मोबाईल, या मोबाईलवरती पंतप्रधानांनी सांगितल्याप्रमाणे सरळ ॲप जो आहे, हा सरळ ॲप जो आहे हा तुम्ही सर्वांनी डाउनलोड करायला शिकलं पाहिजे. इथल्या इथे असणारे प्रत्येक जण, बऱ्याच जणांनी दोन हात वरती केले, सगळ्यांचे फोटो ही माझ्या इथल्या असणाऱ्या सर्व फोटोग्राफरनी काढून ठेवले. तुम्ही प्रत्येकाने जरी विचार केला की मी मी माझ्या माध्यमातून माझ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे सांगतायत की जो सरळ ॲप जो आहे, हा सरळ ॲप जो आहे तो त्यांच्या मोबाईलवरती डाउनलोड जर केला आणि त्या डाउनलोड केल्यानंतर तुमच्या सर्वांच्या लक्षात येईल की तुम्ही तुम्ही फक्त डाउनलोड केल्या केल्या आदरणीय पंतप्रधानांच्या पी एम ओ ऑफिस बरोबर वेगवेगळ्या माध्यमातून संपर्क साधू शकता. अनेक योजना की ज्या तुम्हाला मिळू शकतात आणि त्या दिशेने तुम्हाला जाता येऊ शकतं. तुमच्या आजूबाजूच्या परिसरातील असणारा, तुमच्या बरोबरचा असणारा सहकारी, त्याला सुद्धा त्या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येऊ शकतो. या सगळ्या गोष्टी तुम्हाला सहजपणे करता येऊ शकतात. जर तुम्हाला खऱ्या अर्थाने जर आशाताईंना वाढदिवसाची जर भेट द्यायची असेल तर या Junnar किंवा या मतदारसंघामध्ये तुम्ही साठ हजार, मी पुन्हा सांगतो, साठ हजार सरळ ॲप जर तुम्ही डाउनलोड केले, सात हजार लोकांनी जर ते डाउनलोड केले ना, तर आशाताई हे तुमचं स्वप्न आहे ना, ते कोणीही तुम्हाला तुमच्या स्वप्नापासून कोणीही लांब नेऊ शकत नाही. नरेंद्र मोदीजींनी कार्यकर्ता आणि कार्यकर्त्यासाठी कशा पद्धतीने कार्यपद्धती असली पाहिजे आणि या कार्यपद्धतीमुळे एक नवीन जाती, धर्म आणि या सगळ्या व्यवस्थेच्या बाहेर जाऊन एक नवीन व्यवस्था तयार केली. संपूर्ण देशामध्ये असणाऱ्या एकशे तीस कोटी लोकांपैकी जास्तीत जास्त सरकार मायबाप म्हणून, सरकार मायबाप म्हणून, सरकार म्हणून प्रत्येक तो व्यक्ती त्याला त्याचा लाभ कसा होईल, एक लाभार्थ्यांची एक वेगळी कॅटेगरी ही संपूर्ण देशामध्ये तयार करता येऊ शकते का, या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न करायला सुरुवात केली आहे. आणि याचे सर्वांचं उत्तर म्हणजे काय, तर प्रत्येक महिला आज वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून या सर्व गोष्टींची लाभार्थी आहे. प्रत्येक बारा बलुतेदार प्रत्येक योजनांच्या माध्यमातून या योजनांचा लाभार्थी आहे. प्रत्येकाला या सर्व योजनांचा, शहरी असेल किंवा ग्रामीण भाग असेल, प्रत्येकाला याचा लाभ होतो आहे. आणि म्हणून म्हणून यापैकी साठ हजार लोकांपर्यंत हा सरळ ॲप जर आपण पोहोचवू शकलो किंवा हा डाउनलोड करू शकलो तर त्याचा फायदा हा त्या ग्रामपंचायत लढणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला किंवा प्रत्येक निवडणूक ज्याला लढायची आहे, ज्याला पक्षाकडून निवडणूक लढायची आहे, त्याला प्रत्येकाला होऊ शकतो. माझी विनंती आहे की आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला इथे येण्याची संधी मिळाली, ताईंना शुभेच्छा देण्याची संधी मिळाली. मला असं वाटतं की पुढच्या पुढच्या येणाऱ्या जी विधानसभा आहे या विधानसभेमध्ये ताई तिथे गेल्या, आमच्या बरोबर तिथे थांबल्या तर आम्हाला फार आनंद होईल. पण ही जबाबदारी शेवटी ही तुमची आहे. एक कार्यकर्ता म्हणून या भागामध्ये जेव्हा कधी कोणत्याही विषयासाठी ताई तशा सक्षम आहेत, परंतु तरी सुद्धा माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याची गरज लागली तर मी एक छोटा भाऊ म्हणून मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेऊन या भागामध्ये प्रत्येक गल्ली गल्ली गावागावामध्ये जाण्याची माझी तयारी आहे. तुमची तयारी फक्त ठेवा, एवढंच फक्त सांगतो. आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या वतीने आणि महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.